नमस्कार, मी Ashish Deepak Desai, founder and director of Drushti Forensic Lab. तर आज आपण पाहणार आहोत साठेखतावरील खोटी सही. 2009 साली एक साठेखत बनवले होते, त्याच्यावरची ती सही खोटी होती. तर ती सही कशी खोटी झाली, त्याच्यावर फॉरेन्सिक तज्ज्ञांनी कसे विश्लेषण केले, त्याचा अहवाल कसा बनवला, त्याच्यामध्ये कोणकोणते उपकरणे वापरले, या सर्व गोष्टींचा अभ्यास आपण आजच्या या व्हिडिओमध्ये करणार. एक महिला साठेखत घेऊन आले होते. त्यांचे असे मत होते की त्यांच्या वडिलांनी हे साठेखत बनवलेलं नाही आहे, त्यांनी ती जागा विकणार होते, पण त्यांनी ते कोणत्याही पार्टीला तसा त्यांनी विकलेलं नाही किंवा त्याच्याबरोबर त्याचा करार झालेला नाही. पण ज्यांनी जे साठेखत बनवलेले आहे त्याच्यावर त्यांनी ही सही त्यांची खोटी मारलेली आहे असा त्यांनी दावा केला. तर मग फॉरेन्सिक तज्ज्ञ म्हणून आमच्यापुढे प्रश्न पडतो की ही सही खोटी आहे तर मग हे तपासायला हवे, याच्यासाठी त्यांच्या नमुना सह्या हव्यात, त्या सालच्याच असणे गरजेचं आहे. तर आम्ही त्यांच्याकडे त्याची मागणी केली तर त्यांनी त्यांच्या वडिलांच्या जुन्या सहीची काही कागदपत्रे आमच्याकडे जमा त्याच्यामध्ये फॉरेन्सिक विश्लेषण केले. सुरुवातीला त्या दोन्ही सहीचे व्हिज्युअल कंपॅरिझन केले, ते तुमच्या व्हिज्युअल कंपॅरिझन तुम्ही पाहिलात. त्यानंतर आम्ही त्याच्यामध्ये मायक्रोस्कोपिक एक्झामिनेशन केलो. मायक्रोस्कोपिक एक्झामिनेशन झाल्यानंतर आम्हाला हे दिसून आले की याच्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात फरक आहे. तर तुम्हाला सुद्धा हे जाणवले की नाही हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. त्यावेळी आपणाला हे फरक दिसून आला. त्यानंतर आम्ही त्याचा फॉरेन्सिक अहवाल बनवला. फॉरेन्सिक अहवाल बनवून झाल्यावर तो आम्ही त्यांना दिला, त्यांनी तो कोर्टामध्ये दाखल सुद्धा केलेला आहे. हा रिपोर्ट मला तर विश्वास आहे की त्यांना न्याय मिळवण्यासाठी हा खूप महत्त्वाचा विषय होईल. जर तुम्हाला सुद्धा अशा अनेक वेगवेगळ्या गोष्टींसाठी फॉरेन्सिकची गरज असेल तर नक्की दृष्टी फॉरेन्सिक लॅबला एकदा व्हिजिट करा आणि हा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. धन्यवाद.